बहल यांनी आपल्या वक्तव्यावरनं कशा प्रकारे घुमजाव केलं ते आपण पाहिलं. योगेश बहल हे राष्ट्रवादीचे पिंपरी चिंचवडचे शहराध्यक्ष आहेत. त्यांच्या या बातमीनंतर आता वळतो आहोत आपण पुढच्या बातमीकडे. आघाडी सरकारचं चांगलंच धाबं दणाणलेलं आहे. जनतेला भेडसावणारे प्रश्न न सोडवल्यास आघाडी सरकारला येत्या निवडणुकीत पायउतार होण्याशिवाय काहीही पर्याय नाहीये आणि त्या पार्श्वभूमीवर राज्य कॅबिनेटची एक बैठक झालेली आहे. शरद पवारांनी दिलेल्या सल्ल्याच्या पार्श्वभूमीवर ही कॅबिनेट अत्यंत महत्त्वाची होती.
राज्याच्या कॅबिनेटची बैठक पार पडली आहे. या बैठकीत सर्व मंत्र्यांनी सरकारनं तातडीनं निर्णय घ्यावेत अशी आशा व्यक्त केली आहे. लोकसभा निवडणुकीत आघाडीचा राज्यात दारुण पराभव झालाय. या पार्श्वभूमीवर आता राज्यातही सत्ता बदलाचे वारे वाहू लागलेत. राज्य सरकारकडे आता विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी अत्यंत कमी कालावधी उरलाय. या काळात आता विकासाचे किती प्रश्न मार्गी लावता येतील हा प्रश्नच आहे. निवडणूक निकालानंतर राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी राज्य सरकारचे मात्र कान उपटलेत. शरद पवारांनी म्हटलंय, विधानसभा निवडणुकीत राजकीय परिस्थिती बदलू शकते, पण त्यासाठी लोकोपयोगी महत्त्वाचे निर्णय तात्काळ घेतले जावेत, अन्यथा केंद्राप्रमाणेच राज्यातही विरोधात बसण्याची तयारी ठेवावी लागेल. त्यामुळे शरद पवारांच्या सल्ल्याचा परिणाम राज्यातल्या कॅबिनेटवर दिसून आला. या बैठकीत राज्यातल्या प्रमुख समस्यांवर चर्चा होऊन त्यावर तातडीनं निर्णय घेण्याचं ठरलं. कॅबिनेटमध्ये अनेक मुद्दे चर्चिले गेले. सिंचनाच्या मुद्द्यावर गंभीर चर्चा झाली. सिंचन प्रकल्पांसाठी अनेक मंत्री आग्रही होते. या बैठकीत काही सूतगिरण्यांना मान्यता देखील देण्यात आली. दुष्काळ नियोजनाबाबतही चर्चा झाली. टँकरनं सर्वदूर पाणी पोहोचवण्यावरही सकारात्मक चर्चा झाली. मुख्यमंत्र्यांनी या सगळ्या विषयांवर तातडीनं निर्णय घ्यावेत अशी अपेक्षाही व्यक्त करण्यात आली. एकूणच आघाडी सरकार आगामी विधानसभा निवडणुकांसंदर्भात कंबरेचं धास्तावलेलं आहे. केंद्राप्रमाणेच राज्यातही सत्ता परिवर्तनासाठी विरोधकांनी कंबर कसली आहे. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत सरकारला उपलब्ध वेळेत लोकोपयोगी कामं करावीच लागतील, अन्यथा शरद पवारांनी दिलेला सल्ला पाळण्याची वेळ आघाडी सरकारवर येईल असंच सध्या तरी दिसतंय. पंकज दळवी, मी मराठी न्यूज, मुंबई.
वळतो पुढच्या.